मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धडाडीचा सामाजिक कार्यकर्ता नामा पाटलाचा दशक्रियाविधी दुपारी उरकला आणि हिंगणीला वारसच उरला नाही. पाटलाच्या वाड्याला आणि शेतजमिनीला मात्र 4 वारस होते. रामा, शिवा, गोविंदा आणि धाकला तुका. रामा आणि शिवा मुंबईला गिरणीत नोकर होते. गोविंद आणि त्याची राधा हिंगणीची शेतीवाडी सांभाळून होते. प्रत्येक बाबतीत आबाळ मात्र झाली होती ती धाकट्या तुकाचीच. तो बिचारा लहानपणापासूनच मंदबुद्धी होता. त्याच्याकडं काम असायचं ते फक्त गुरं वळायचं, म्हशी राखायचं. 2 म्हशी आणि एक रेडा. सकाळी म्हशींच्या धारा काढून झाल्या की राधा तुक्याला फडक्यात 2 भाकरी आणि चटणीचा गोळा बांधून द्यायची आणि त्याला गुरामागं पिटाळायची. मग दिवसभर तुका असायचा म्हशींच्या आणि त्या टोणग्याच्या संगतीत. दशक्रिया उरकल्याच्या रात्री रामा, शिवा, गोविंद आणि त्यांच्या बायका घोंगड्या टाकून बसले. मधोमध कंदील ठेवून बापाच्या विष्टेटीच्या आपापसामध्ये वाटण्या करून घ्यायला. तुकानं त्यांना खडसावून सांगितलं, तुम्ही तकडं घरदार, भांडी कुंडी, पैसा अडका, रानमळ खुशाल घ्या वाटून, पर काय बी झालं तरी हौशी, आवड्या आणि गुंडा मातूर कुणालाच मिळणार नाही. तुकाचं बोलणं भावांना चटकन पटलं आणि तुकाला सुबुद्धी यायच्या आत इस्टेटीच्या वाटण्या झाल्या. तुकाच्या वाटणीला आली म्हसोबांच्या टेकडाजवळची 4 गुंठ मुरमाड जमीन आणि फक्त गुंडा. हौशी आणि आवडी बी मलाच हुवी. तुका अवसान आणून म्हणाला, अरे जा रे सुकाळीच्या, बाबानं लय लाड केलं तो तुझं, निस्ता खादीला कार आणि भुईला भार. गोविंदानं त्याला अक्षरशः गचांडी दिली आणि दरडावून सांगितलं, तो रेडा घेऊन चालू लाग आपल्या वाटनं, पुन्हा तोंड जाऊ नगस, हौशी नायाने आवडी बी नाही मिळायची तुला. तुकाच्या काळजाला जाम हिसका बसला. डोळं पागोळ्यागत गळायला लागलं. एक वार त्यानं डबडबल्या डोळ्यानं घराकडं बघितलं आणि खाली मान घालून गोठ्याकडं पावलं वळवली. त्या घरात त्यानं जन्मापासून 22 वर्ष घालवली होती, तक्रार न करता, काहीही दुजाभाव कोणाशी न करता. पिंपळ पारावर तुका वस्तीला राहिला. संध्याकाळी पारावर जमणाऱ्या गावकऱ्यांना तुकाकडून हकीकत समजली. त्यांची मनं द्रवली. घराघरातून उरलं सुरलं अन्न तुकासाठी पारावरती येऊ लागलं. तुका पोटभर खायाचा, बाकीचं गुंडा पुढं ठेवायचा.
तुकाच्या वाटणीत आलेली जमीन मुरमाड असली तरी गवतानं ती आच्छादलेली होती. त्या जमिनीवरचं अख्खं गवत आता गुंडाचं एकट्याचंच झालं होतं. गुंडा यथेच्छा चरायचा, भरपूर हुंदडायचा. दूरवर जरी एखादी म्हैस दिसली तरी नाकपुड्या फेंदरायचा. त्या दिशेची हवा हुंगायचा, घशातून चमत्कारिक आवाज काढायचा. रानाच्या कडेकडेनं चाललेली हस्तिदंती रंगाची कुणा राजे महाराजांच्या रथागत दिसणारी मोटार गाडी थांबली. कोट पालटोण घातलेला गोरापान साहेब गाडीतून पायउतार झाला. तुका झाडाच्या बुंध्याला टेकून बसला होता. साहेब तुका पुढं येऊन उभा राहिला. आता हे काय लचाण, असं मनाशीच म्हणत तुका उठून उभा राहिला. गुंडा मानेला हिसडे देत रानामध्ये चरत होता. त्याच्याकडं बोट दाखवीत साहेबानं विचारलं, समोर दिसतोय तो रेडा कुणाचा? कुणाचा म्हणजे माझाच हाय तो, गुंडा नाव हाय त्याचं. कसले बलामत आल्या काय जणू, तुका मनात विचार करू लागला. विकत देता का? भरपूर किंमत देऊ हो तुम्हाला. एकायचं नावच नागासा घेऊ साहेब, गुंडा माझा जीव की परान हाय. तुम्ही नोकरी कराल का आमच्याकडं? या रेड्याला बरोबर घेऊन यायचं. तुमच्या आणि रेड्याची सर्व व्यवस्था करू. तुमची जेवणा खाण्याची आणि राहण्याची देखील सोय आणि तुमच्या गुंडाच्या चारा पाणीची आणि गोठ्याची देखील. शिवाय पगार भरपूर देऊ. आहे का कबूल? ते खरं, पण साहेब जायचंय व कुठं आणि काय काम करायचं हाय? रेड्यासंग राहायला मिळणार या आनंदात तुकानं विचारलं. तुम्हाला काम जमलं तर देऊ, मात्र तुमच्या गुंडासाठी खास काम आहे. यमराज के राज में नावाचा सिनेमा काढतो आहोत. त्या सिनेमात यमाच्या वाहनाचं काम करण्यासाठी एक धिप्पाड रेडा आम्हाला हवा आहे. तुमचा हा रेडा त्या कामासाठी बरा वाटतोय. येता का घेऊन रेड्याला? साहेब, तुम्ही ब्याक्षी पांडुरंगावाने धावूनच आलाय साखी व. माझा गुंडा शिनेमात काम करणार म्हणल्यावरती त्याच्यासाठी मी हवं ती करीन. कवा चालायचं आणि कुठं चालायचं तेवढं मातूर सांगा. डायरेक्टर साहेबांनी खिशातून एक व्हिजिटिंग कार्ड काढून दिलं. म्हणाले, माझं नाव मास्टर व्ही आत्माराम. पत्ता या कार्डात आहे. या पत्त्यावरती रेड्याला घेऊन लवकरात लवकर या तुम्ही. आला तसा साहेब निघून गेला. भल्या पहाटे उठून गुंडासह तुकाराम मार्गाला लागला. मजल दरमजल करीत आणि रात्र पडल त्या गावात मुक्काम करीत उरल्या सुरल्या तुकड्यासाठी चार घरच्या बाया बापड्या पुढं हात पसरून त्यानं स्वतःच्या पोटाची भूक कशी बशी भागवली. गुंडाला रस्त्याच्या आजूबाजूच्या शेतांचा आधार हा होताच. एका रात्रीला मातूर तुफान पावसानं गाठलं. निवाऱ्याला रस्त्यालगत वस्ती नव्हती. दूरच्या एका शेतातल्या झोपडीत अंधुक अंधुक उजेड दिसला. गुंडाला घेऊन तुका त्या झोपडीच्या रोखानं गेला.
झोपडी तशी लहानच होती. झोपडी शेजारी गोठा, गोठ्यात एक म्हैस, म्हशीजवळ रेडकू. तुका झोपडीच्या दाराशी गेला. आत कोण हाय का व? त्यानं विचारलं. झोपडीत कुजबूज झाली. दाराला कान लावून तुका ऐकू लागला. मला भ्या वाटतंय आई. अगं दार उघडू नगस, कुणी चोरबीर डाकू बिकू असला तर. आवाज बारक्या पोरीचा होता. अव घाबरू नगासा, मी चोर डाकून हाय, वाटसरू हाय. पावसा पाण्याचा निवाऱ्याला आलूया तुमच्यापाशी. पाऊस वसारल्यावरती वाटणं माझ्या निघून जाईन बापडा. झोपडीच्या मालकिणीला दया आली. पुढं होऊन तिनं दार उघडलं. कुठं पारगावच्या बाजाराला निघालायसा जणू, संग म्हस दिसत्या म्हणून विचारत्या. म्हस नव, अव रेडा हाय ह्यो, पुण्याला निघालूया. असं व्हय, म्या म्हणलं इकायला चालवलाय का काय तरी. नाही नाही, माझ्या गुंडाला शिनेमात काम मिळणार हाय. कोण गुंडा? ह्योच की रेडा माझा. अगो बया, या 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 या, आत या. त्या रेड्याला गुतवा दावणीला. पारू, दोरीवरलं गोंगडं टाक पाहुण्यासनी. पारूनं तुका पुढं घोंगडं टाकलं. ते एका बाजूला टाकून तुका बसला. कुठून आलात? नाव काय तुमचं? घरी कोण कोण हाय? वगैरे चौकशा पारूच्या आईने धुरपीने केल्या. बोलण्यातून बोलणी वाढली आणि तुकाला पारूचं जीवन दर्शन झालं. धन्याला जाऊन 2 वर्ष झाली. बघा तवापासनं आम्ही दोघीच आहे. एक म्हस आणि रेडी कसं बस रिटतू या दोघी जणी. ती म्हस बी आटल्याली. हे समोर दिसतंय ते शात तुमचं हाय जणू. आमचं असतं तर कशा पाय असं झोपडीत राहिलो असतो. इनामदाराचं शात 4 वर्षापासनं हात राबतोया. मालक व्हत तर तवा त्या आणि कुठं कुठं हमाली बी करायचं तर कसं तरी पोट तरी भागायचं. आता दुपारचं मिळालं तर रातचा फाक्या हाय. तुम्ही श्रीमंत माणूस निवाऱ्याला आलाय सा ते या फाटकीकडं. पाहुणचार तरी व कसा मी तुमचा करू. नगा नगा पारूबाई, वंगाळ वाटून घेऊ नगासा. माणूस की झोपडीतच असत्या. मला पाहुणा समजू नगासा. मी बी तुमच्यातलाच हाय. गावाकडं जमीन असली तरी समद दगडगोट्यांचं माळरान. जनावराला चारायला बी मुबलक चारा उगवना झालाय तकडं. हे शात बी माळरानाचं होतं. तुम्ही म्हणता दगडगोठ्याचं. धनी आणि मी राब राब राबलो. म्याव खतपाणी घातलं. पल्याडच्या वड्यातनं पाट काढला. कसं होतं आणि कसं झालंय बघा. इनामदार स्मरत्या ती, पोटा पाण्याला काय बाय देत्या ती. मज दुभती वती तवा रतीब घालत होतो. उगावला दिस कसा बसा पार पडतोया म्हणायचं. तुकाला जांभई आली. बाहेर पावसाची रिपरिप चालूच होती. झोप आल्या जणू, पडासा आता मुकाट्यानं, पारू म्हणाली. तिनं दिवा विझवला. धुरपी शेजारी ती आडवी झाली. तुका घोंगडीवरती असतानाच त्याला झोपेनं घेरलं. मध्यरात्रीच्या सुमाराला गोठ्यात फडफड झाली. म्हशीच्या गळ्यातली घंटा हिसडे दिल्यागत वाजायला लागली. पावसाचं पाणी साठून निर्माण झालेल्या दलदलीतून जमीन पचापचा तुडवली जात असल्याचा आवाज आला. पारू उठून बसली. का व, झोपेना झाल्या व्हय तुम्हाला?
तुका पण जागा झाला होता. पाऊस थांबला होता. ढग दूर गेले होते. बाहेर टिपूर चांदणं पडलं होतं. गोठ्यातली धडपड अधिकच वाढली तशी दोघंही उठून बाहेर गेले. गुंडाचं चाललेलं कर्तुक बघून तुका गुंडावरती खेकसला. भडव्या, तुला तेवढ्यात फावलंय व्हय र, रेड्याची जात, जत जाव तत. असून द्या असून द्या, पारू तुकाचा हात घट्ट पकडून म्हणाली. जत पिकवायचं तत पाऊस पडायाच हुवा. हातांच्या पकडी घट्ट झाल्या. दोघं आत येऊन घोंगडीवरती बसले. पारू तुकाच्या मिठीत शिरली. तब्बल 4 दिवसांनी तुका गुंडाला घेऊन पुण्यात येऊन पोहोचला. शिकल्या सवरल्या माणसांना पत्त्याचं कार्ड दाखवीत त्यानं सिनेमा स्टुडिओ गाठला. मास्टर व्ही आत्मारामांनी एका बाजूच्या छोट्याशा खोलीत तुकाची राहण्याची सोय केली. चहा, नाश्ता आणि जेवणासाठी त्याला स्टुडिओच्या आवारात असलेल्या एका भोजनगृहाचा पास देखील दिला. आवारात पुष्कळ खोल्या होत्या. त्या खोल्यांमध्ये कंपनीचे साफसफाई कामगार राहायचे. नोकर वर्गातले स्त्री पुरुष देखील राहायचे. कंपनीच्या आवारातच घोड्यांचे तबेले होते. त्यातला एक गुंडासाठी मिळाला. गुंडाला वैरण काडी आणि रोजच्या रोज पेंड मिळे. आठवड्यातून दोनदा गुंडाला हौदावरती नेऊन स्वच्छ धुवून काढण्याची कामगिरी तुकावर सोपविण्यात आली. त्याला दरमहा 200 रुपये पगार सुरू झाला. मास्टर व्ही आत्माराम तुक्याला म्हणाले, रेड्याचं काम असेल त्यावेळी बोलावून घेऊ हो तुम्हाला. तोवर तुम्ही त्याची चांगली काळजी घ्या. त्याला चांगला धिप्पाड बनवा. दिवसभर त्याला स्टुडिओच्या आवारात चरून द्या. हिरवं गवत भरपूर उगवलंय इकडे. दिवसामागून दिवस जात होते. यथेच्छ खाऊन पिऊन आणि सुखाच्या झोपा काढून स्वतः तुका रेड्यासारखा आणि रेडा हत्तीसारखा माजला. कंपनीतले झाडूवाले देखील कालच मुंबईच्या विमानतळावरती उतरून आजच पुण्यात दाखल झाल्याचा आव आणीत चट्ट्यापट्ट्याचे टी शर्ट आणि राखी रंगाच्या जीन्स घालायचे. वितवित लांबीच्या केसांवर लाल तांबडे रुमाल बांधायचे. मिशांचे विंचवांच्या नांगीगत वळलेले आकडे आणि कुऱ्हाडीच्या पात्यासारखे दोन्ही गालफडांवरती उतरलेले कल्ले सावरीत, हातातले झाडू हॉकीस्टिक सारखे फटकारीत, सिनेमातली गाणी गुणगुणत त्यांची सगळी कामं चालायची. त्यांच्या संगतीत राहून तुका पण टॉप टू बॉटम बदलला. हौदावरती नेऊन गुंडाचं अंग धुवून काढताना तो देखील गायला लागला, चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाती. एक्स्ट्रा कामासाठी आलेल्या पोरी तुकाकडं पाहून डोळं मोडू लागल्या, गालावरती खळ्या पाडू लागल्या. त्यांच्या त्या चाळ्यांमुळं तुका पेटायचा, त्यांच्या मागं मागं करायचा. रात्री त्याला झोपच यायची नाही. पांघरुणाच्या तंबूत झोपडीतली पारू दिसायची, तिची ती घट्ट मिठी आठवायची आणि मग अख्खं शरीरच घट्ट घट्ट व्हायचं.
गुंडा दिवसेंदिवस अधिक अधिक मस्तवाल व्हायला लागला. स्टुडिओच्या भिंतींना धडका द्यायला लागला. धडका मारून दरवाजे खिळखिळे करू लागला. बंडा मिस्त्री आणि कारागिरांनी चित्रणासाठी उभे केलेले सेट जमीनदोस्त करू लागला. आवारात तो चौफेर आणि चौखूर धावत सुटला की कलाकारांची आणि कॅमेऱ्यावाल्यांची दाणादाण उडायची. नट्या किंचाळायच्या, स्वतःचा बचाव करण्यासाठी इतस्ततः धावत सुटायच्या. असंच धावताना हिरोईन वैशाली देवी गुंडानंच एके ठिकाणी घातलेल्या शेणावरती पाय पडल्यामुळं घसरून पडली. तिची रेशमी मूल्यवान साडी शेणात बरबटलीच, पण सपाटून ढुंगणावरच आपटल्यामुळं तिच्या खुब्याचं हाड देखील निखळलं. तिला तर जवळजवळ महिनाभर बोंबलत हॉस्पिटलमध्ये जाऊन पडावंच लागलं. पण दरम्यानच्या काळात शूटिंगचं काम ठप्प झालं. दुसऱ्या ठिकाणी घेतलेल्या तारखाही पुढे लांबल्या. यमाचं काम करणारे सिनेस्टर पैलवान फटांगडे रेड्यासारख्या बळकट शरीराचे असले तरी गुंडापुढं त्यांची काही डाळ शिजत नव्हती. फटांगड्या समोर दिसला की गुंडा त्याच्या पुढं मारक्या म्हशीसारखा बघायचा. फटांगड्याला तो जवळ देखील येऊन द्यायचा नाही. व्ही आत्माराम फटांगडेला म्हणाले, तुम्ही त्याला गवत पेंड वगैरे स्वतःच्या हातानं खाऊ घालीत जा. प्रेमाने त्याला अंजारीत गोंजारीत जा. प्रेमाने वाघसुद्धा माणसाळतो, माणसाला जीव लावतो. हा तर चक्क रेडा आहे, त्याच्याशी तुम्ही दोस्ती करा. शूटिंगचं काम लांबणीवरती पडलं तरी काही हरकत नाही. डायरेक्टर साहेबांच्या सल्ल्याप्रमाणे फटांगडेनं गुंडाला माया लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण रामा शिवा गोविंदा, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. गुंडाला फटांगडेची सावलीही सहन व्हायची नाही. अखेर पैलवान फटांगडे साहेबांना म्हणाला, साहेब, एकतर ह्यो मस्तवाल रेडा बदला, नाहीतर माझं कॉन्ट्रॅक्ट रद्द करा. त्या रेड्याच्याने माझी कुंडली जमनाच झाल्या बघा. साहेब म्हणाले, तुम्हाला जमत नसेल तर तुमची वाट तुम्हाला मोकळी आहे. मला माणसं भरपूर मिळतील, नटही मिळतील, नट्या मिळतील, एकाहून एक वरचढ, पण असा रेडा मात्र मिळायचा नाही. ठीक आहे साहेब, तुमची मर्जी. असं म्हणून फटांगडेनं आपला रस्ता सुधारला. त्याला जाताना पाहून तुका म्हणाला, साहेब, आता दुसरा वयम कुठून आणायचा? दुसरा फटांगडे आहे हो आपल्याकडं, पण दुसरी वैशाली देवी मात्र कुठून आणायची याचाच विचार पडलाय मला. दुसरा फटांगडे कंचा? तुम्ही स्वतः तुकाराम पाटील. आता मास्टर टी पटेल तुम्हाला शिकवून तयार करणार बघा. प्रेक्षकांनी तोंडात बोट घातली पाहिजेत, बोट. कुणाच्या? व्ही आत्मारामांनी दिलखुलास हसून दाद दिली. साहेब, तुकाराम म्हणजे आत्ताचे टी पटेल म्हणाले, तुम्ही मला शिकवून फिल्मस्टार बनवणार. मग समजा एखादी गावरान पर दिसायला गुलजार बायको आणली तर? ताबडतोब घेऊन या तिला, मात्र ती तुमच्या रेड्याला घाबरणारी नसली पाहिजे बघा.
अजिबात घाबरायची नाही, आपण गारंटी देतो की साहेब तुम्हासनी. आपली गाडी घेऊन जा आणि घेऊन या तिला. दगडाचा सुद्धा देव बनवण्याची किमया आहे ह्या व्ही आत्मारामामध्ये. हस्तिदंती रंगाच्या रथागत दिसणाऱ्या मोटार गाडीतून टी पटेल शेतातल्या झोपडीतल्या पारूला आणि धुरपीला घेऊन आला. व्ही आत्मारामाचं आत्मबळ वाढलं. येत्या वर्षभरात यमराज के राज में पडद्यावर आणायचा संकल्प सोडलाय त्यांनी. लवकरच cine star T Patel, heroine Parvati Devi आणि महिषारत्न गुंडा रुपेरी पडद्यावरती झळकणार आहेत. थिएटरच्या बुकिंग क्लार्ककडं आत्तापासूनच वशिला लावून ठेवा, ही मात्र तुम्हा सगळ्यांना विनंती. नमस्कार, धन्यवाद.